नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MBBS BDS 3rd राऊंडचा कोणाला फायदा आणि कोणाला लॉस होणार आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे Bpth BOTH BASLPचा जो राऊंड होत आहे थर्ड, त्याचे रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंगचा अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. महत्त्वाचा पार्ट म्हणजे MBBS BDSचं जे रजिस्ट्रेशन ओपन केलं होतं एक दिवसाकरता, त्याचा फायदा कोणाकरता झाला? त्या रजिस्ट्रेशनमध्ये संख्या विद्यार्थ्यांची वाढलेली आहे, पण कदाचित सीट ब्लॉकिंग म्हणजे जे प्रायव्हेट कॉलेज आहेत त्यांचा स्पॉट राऊंड कदाचित मागील 2 वर्षे होत आहे. तसंच हायकोर्टात केस दाखल करून कदाचित स्पॉट राऊंड घेतील आणि त्याच्या सीट ब्लॉकिंग करता रजिस्ट्रेशन ओपन केल्याची चान्स जास्त आहेत. कारण आपण कोर्टात केस दाखल केली होती की राजस्थानचे विद्यार्थी काढून बाहेर टाका बोगस, तर ते बोगस विद्यार्थी बाहेर यादीतून कमी केलेले आहेत. कारण 472च्या वर 130 विद्यार्थी यादीमधले कमी झाले जे हायर मार्कवाले होते ते. 475च्या वर हायर मार्कवाले जे वाढले होते मागील राऊंडमध्ये म्हणजे रजिस्ट्रेशनमध्ये थर्ड राऊंडला, तर ते 126 विद्यार्थी कमी झालेले आहेत. अशा पद्धतीत हायर मार्कचे जे कटऑफ आला त्या कटऑफच्या वरचे हायर मार्कचे विद्यार्थी तर आपल्या केसमुळं कमी झालेले आहेत, कोर्ट केस दाखल केलेले आहे कोर्टातल्या. पण खालच्या मार्कचे म्हणजे 450 ते 400च्या दरम्यान 2-3 विद्यार्थी, 350 ते 400च्या दरम्यानचे 10-15 विद्यार्थी असं वाढ होत गेलेले आहे आणि जवळपास अजून रजिस्ट्रेशन 100 विद्यार्थी वाढ झालेले आहे. तर हे रजिस्ट्रेशनचा फायदा सीट ब्लॉकिंगला होण्याची शक्यता जास्त आहे. आणि चॉईस फिलिंगचा फायदा कोणाला होणार आहे? ज्यांचं चुकीची चॉईस झालेली होती अशांना. मात्र खूप मोठं नुकसान कोणाला होणार आहे? ज्यांनी काहीच बघितलं नाही, आपण ऑलरेडी चॉईस केलेले आहे, तर सर्वांचं चॉईस अनलॉक झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने लक्ष करा की परत एकदा स्टेटची लॉकिंग करून प्रिंट काढणं गरजेचं असतंय. तर स्टेटची चॉईस असल्यामुळं परत प्रत्येकाने आपली चॉईस लॉक करून प्रिंट काढून घ्या, कारण ऑल इंडियाला लॉक करायची गरज नसते, पण स्टेटला लॉक करावं लागतं. हे सर्व चॉईस शासनाने अनलॉक केली तर याचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं जर तुम्ही चॉईस परत लॉक करून प्रिंट काढून नाही घेतली तर. प्रत्येकाने ज्यांनी पण मागील राऊंडला चॉईस दिली त्यांनी लक्ष द्या. आज शेवटचा दिवस आहे, 28 ऑक्टोबरला संध्याकाळपर्यंत आपण लॉक करून प्रिंट काढून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आता या शेड्यूल आला आहे थर्ड राऊंडचा MBBSचा, तो मोठा इफेक्ट हा MBBS BDSचा राऊंड लांबल्यामुळं BMSच्या BHMSच्या कटऑफवर झाला आहे. हे 20-25 मार्कानं कटऑफ वाढलेला आहे थर्ड राऊंडचा. आणि अजून एक मोठं नुकसान होत आहे की BMS BHMSला जॉईनिंगला थर्ड राऊंडला 30 ऑक्टोबरच्या 5:30 वाजेपर्यंत आपल्याला जॉईनिंग लास्ट दिलेली आहे आणि MBBS BDSचा राऊंड मात्र 30 ऑक्टोबरच्या संध्याकाळी लागेल. तर त्यामुळं विद्यार्थ्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे की BMS BHMSला जॉईन व्हायचं आहे का BDSला, BHMSवाल्याला BDS join करायचं आहे का BMSचे वरचे लागणारे MBBSला लागणारे नंतर BMS joining करून सोडायचं आणि 3 लाखाचा जॉईनिंग करून सोडलं तर 3 लाखाचा दंड आहे. न जॉईन करता सोडलं तर यावर्षीच्या BMSच्या प्रक्रियेच्या बाहेर आहेत महाराष्ट्राच्या. त्यामुळं हा एक मोठा शेड्यूलचा लॉस झालेला आहे. तर शेड्यूलसुद्धा व्यवस्थितशीर करण्याकरता आपण ईमेल वगैरे CET सेलला केलेले आहेत आणि याचं कदाचित शेड्यूल चेंज होण्याची शक्यता आहे. यामुळं हे मोठे नुकसान या शेड्यूलचं सध्या तरी जाणवत आहे आपल्याला. आणि फायदा हा झालेला आहे की सध्या आपल्या कोर्ट केसमुळं जे हायर मार्कचे विद्यार्थी काढून टाकल्यामुळं थोडा कटऑफ MBBSचा कमी होऊ शकतो आणि कॉलेज भविष्यात वाढणार आहेत फोर्थ राऊंडला, तरी पण हे शेड्यूल टाकलं याचा अंदाजच आजपर्यंत कळाला नाही. कदाचित सीट ब्लॉकिंगलाच हे रजिस्ट्रेशन चालू केलं असं म्हणता येणार आहे. त्याचबरोबर Bpth course करता <coughs> Bpth, BOTH <coughs> आणि BASLP याला थर्ड राऊंड करता आणि पुढील राऊंड करता ज्यांना जायचं आहे चॉईस फिलिंगला अशा विद्यार्थ्यांनी रिरजिस्ट्रेशन अशांनाच करायचं आहे ज्यांनी सेकंड राऊंडला कॉलेज अलाउड झालं होतं पण जॉईनिंग नाही केलं, त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झाल्यामुळं त्यांना रिरजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ज्यांनी आजपर्यंत ग्रुप सी करता रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन हे 30 ऑक्टोबरच्या 5:30 वाजेपर्यंत करायचं आहे. आणि तुम्हाला 1 नोव्हेंबर ते 3 नोव्हेंबर दरम्यान <clears throat> third round फिजिओथेरपीची जॉईनिंग करायची आहे. जे कॉलेज हवे आहे तेच कॉलेज चॉईस करा, बाकीचे कोणतेही कॉलेज करू नका, कारण हे शेवटची चॉईस फिलिंग आहे. ज्यांना कॉलेज अलाउट होईल त्यांना, अलाउट नाही झालं तर फोर्थ राऊंडला जाता येईल. <clears throat> आणि याचा रिझल्ट BPTHचा 6 नोव्हेंबरला येणार आहे आणि तुम्हाला जॉईनिंगला 7 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबरच्या दरम्यान तिसऱ्या राऊंडच्या विद्यार्थ्याला जाता येणार आहे. रजिस्ट्रेशन मात्र ज्यांची सेकंड राऊंडला कॉलेज अलाउड झालंय आणि जॉईनिंगला नाही केले अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच 1000 रुपये भरून परत महाराष्ट्र स्टेटचे रजिस्ट्रेशन करणे गरजेचे Bpth, BOTH, BASLP या कोर्स करता. तर हे लेटेस्ट अपडेट आणि आपल्याला या MBBS BDS प्रक्रिया लेट होण्याचा महाराष्ट्रात आणि काही लॉस आणि काय फायदा झाला हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. आपल्याला अजून काही डिटेल पाहिजे असेल तर आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारू शकता. धन्यवाद.